nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यभर आक्रमक भूमिका घेणारे फायर ब्रँड शेतकरी नेते रविकांत तुपकर आंदोलन सोडून कधी कधी सण आणि संस्कृती जोपासताना दिसतात. रविकांत तुपकर यांनी आज सकाळीच बुलढाणा शहरात मोठ्या बहिणीच्या घरी जाऊन रक्षाबंधन साजरे केले. तुपकरांची मोठी बहीण मीनाताई ह्या पळसखेड गावच्या पोलीस पाटील आहेत. आंदोलन, राज्यभर दौरे, सभा या गडबडीत वर्षभर बहिणीकडे जाणे होत नाही, परंतु रक्षाबंधनला मात्र ते हमखास बहिणीकडे जातात. दरवर्षी रविकांत तुपकर मोठ्या बहिणीकडे जाऊन रक्षाबंधन करतात. लाखो बहिणींचं कुंकू वाचवण्यासाठी माझा भाऊ जीवाची बाजू लावून लढतो, त्याला आम्हा सर्व बहिणींचा खंबीर आशीर्वाद आहे. आम्ही रविकांतच्या पाठीशी आहोत, अशी भावना बहीण मीना गवते यांनी व्यक्त केली. बहिणीने बांधलेल्या राखीतून लढायला कायमच नवीन ऊर्जा मिळते, हिंमत आणि बळ येते, अशी भावना व्यक्त करत महाराष्ट्रातील तमाम बहिणींना रविकांत तुपकरांनी रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्यात.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.